विकास ठाकरे हे उमेदवारी नामांकन अर्ज भरण्यासाठी आले असताना नागरिकांनी गर्दी केली. त्यावर विकास ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मला वाटतं सर्व कार्यकर्ते इथे स्वइच्छेने आलेले आहेत. हे कुठलेही शक्ती प्रदर्शन नाही, ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि ही लढाई एका विचारधारेची आहे. ज्या विचारधारेनं या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आणण्याचा विचार मनात ठेवला आहे त्यांच्या विरुद्धची ही लढाई आहे आणि या नागपुरातली जनता, प्रत्येक पार्टीचा माणूस आणि सामान्य माणूस ही लढाई लढणार आहे. हे शक्ती प्रदर्शन नाहीये, ही शहरातली जनता स्वतःहून इथे आलेली आहे, कारण जनसामान्याच्या मनात रोष आहे. दहा वर्ष आम्ही पार्टी चालू दिली आणि ती पार्टी आता विरोधक संपविण्याचा, लोकशाही संपवण्याचा, विरोधक मजबूत न होण्यासाठी कारागृहात बंदिस्त करून कोणाची सरकार तोडून सरकार बनविण्याचा जो प्रयत्न सरकारकडून सुरू आहे त्यांच्या विरोधात आज हे प्रदर्शन सुरू आहे. जे संविधान बदलविण्याची गोष्ट करतात त्यांचा विरोध दर्शवण्यासाठी हे सर्वजण इथे जमलेले आहेत, अशी प्रतिक्रिया विकास ठाकरे यांनी दिली आहे.
मला वाटतं हे सर्व कार्यकर्ते स्वेच्छेने आलेले आहे, कुठलंही शक्ती प्रदर्शन नाही. ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि ही लढाई एका विचारधारेची लढाई आहे. ज्या विचारधारेनं या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आणण्याचा विचार मनात ठेवला आहे त्यांच्या विरुद्धची लढाई आहे. आणि या नागपुरातली जनता, प्रत्येक पार्टीचा माणूस आणि सामान्य माणूस ही लढाई लढणार आहे.